रमाबाईला आपण भाषण अध्यक्ष मी रमाबाईला पाहिलं.
ओके ओके. अं, मलाही हा विषय काही माहिती नव्हता. मी सत नुकताच लँड झालो आणि मला हा विषय कळला.
हा,
आणि जवळपास साडेसहाशे कुटुंब आहे. तर आपल्याला तर सगळे प्रोसेस माहीत आहे. तर सगळ्यांची डिमांड अशी आहे की आमची जोपर्यंत दुसरीकडे सोय होत नाही तोपर्यंत आम्हाला त्याच ठिकाणी आम्हाला परवानगी मिळावी. आता जवळपास साडेसहाशे कुटुंब आहेत. तर आमचं असं म्हणणं, मागणी आहे की कमीत कमी यांचं जोपर्यंत दुसरीकडे सोय होत नाही तोपर्यंत त्यांना त्या ठिकाणी वास्तव्यास परवानगी मिळावी.
त्याच्याबद्दल परवानगी मिळावी. बीएमसी बीएमसी आहे.
हां, मग नाही तोपर्यंत आम्ही लिगल.
आम्ही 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 कोणत्याही प्रकारचं हे थांबवू शकत नाही. त्याच्यामध्ये जे काय थांबवा बीएमसी निर्णय आहे. आम्ही काय आम्ही प्रोटेक्शन वाले, तुम्हाला माहिती, आमचं काम आहे प्रोटेक्शन.
बरोबर. हां,
त्यांनी दगडफेक केली, मग तिथं रातभर पोलीस ठाणे भरपूर पोलीस दगडफेक नुसतं पाणी हे ते खूप दयालू. आम्ही पण तुमचेच भाऊबंद आहे, आम्ही पण माणसं आहोत. एकदा दोन एकदा थांबवली कारवाई, त्यांनी दगडफेक केल्यानंतर त्यांना सांगितलं शांतता बसा. त्यांनी दुसऱ्यांदा दगडफेक करायला पुन्हा एकदा दगड नाही नाही जाऊ दे.
नाही, यांनीच केली पाहिजे. नाही, तुमची झाली पाहिजे.
आपण या या
आतमध्ये आहे.
याच्यात मतभेद
गोष्टीमध्ये मी मी साहेब
ला- साहेब, लाठीचार
नाही नाही ते
या या गोष्ट वाद वाद विवाद मध्ये पडायची गोष्ट
लाठीचार याने केला.
आपल्याला कायदेशीर आपण कसा
आहे का? वाद विवाद मध्ये पडायचंय का आपल्याला? तुमचं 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 चांगलं झालं पाहिजे.
नाही, तुम्ही आमचं सांगाले ना. पेपरला बी आम्ही तुमचं आमचंच द्यायले, तुम्ही तुमचं द्यायले का?
तुमचं
एवढा बायावर आमची माझी मुलगी
नाही नाही आपण आपण कायदेशीर
तुमचं आमचं भांडण नाहीये मावशी.
माझी मुलगी तीन महिन्याची गरोदर, तिथं पडलं गर्भ, तर याचं काय?
तुमचं आमचं तुमचं आमचं भांडण नाहीये.
मग शिन्नेर काठी मारत असते का?
ते ते निर्णय निर्णय घेतलाय तो बीएमसी ने निर्णय घेतलाय.
हा, माराय राहील तुम्ही
नाही, बीएमसीच्या जी काय ऑर्डर आहे त्याच्यावर आम्ही स्टे वगैरे आणायचा अ, कारवाई करतो, पण तात्पुरतं यांना तिकडेच अ, राहण्याची परवानगी मिळायला पाहिजे.
यांना सांगा आपण. नाही, त्याच्याबद्दल मी निर्णय नाही घेऊ शकत. बीएमसी निर्णय घेईल. बीएमसी बोला ना.
ठीक आहे, मग आपण बीएमसीशी बोलू.
बीएमसी बीएमसीचं काय म्हणजे काय ऑर्डर काय बीएमसी
हा,
हां,
बीएमसीचं काय ऑर्डर आहे?
बीएमसी.
बीएमसीने काय नोटीस काढल्या ना याच्यावर?
बीएम कसं आहे, कोर्टाची मॅटर आहे. कोर्टाने डिव्हॅक्युएशन द्यायला सांगितलं, ऑर्डर आहे त्यांच्याकडे, तरी पेपर करस्पॉन्डन्स त्यांच्याकडे. तुम्ही जर त्यांना भेटला बरं होईल, ते जास्त एक खुलासा करू. मी माझ्या याच्या बद्दल मी आपल्याशी बोलू शकतो.
पण कमीत कमी ही जी लोक आहेत यांच्यावरती निर्बंध आणले जात आहेत, बुद्धविहारात जाऊ नये, तिकडचं पाणी पिण्या
त्याच्या नोटीसच्या काय कॉप्या वगैरे आहेत का?
नाही, मी बुद्ध विहारात जाऊ नये त्याचं कारण असं आहे की त्या दिवशी कोणीतरी गॅसचा बाटला खाली करून टाकला.
हे हे लबाड आहे सगळं.
कोणत्याही प्रकार ऐका ऐका,
सगळे लबाडच सगळे.
भीती आम्हाला नाही का गॅसची?
आधी त्यांचं पूर्ण होऊ द्या.
कोण असेल दुसरा, तुम्ही नसणार. मी तुमचं नाव थोडी घेतोय.
कोणाचंच नाही, काही ना, खोटे खोटे आरोप होत, खोटे.
फायर ब्रिगेडला बोलवलं त्या दिवशी. मग काय ना, विचारा ना. फायर ब्रिगेडला बोलवलं आपण.
भीती मरणाची सगळ्यालाच व्यवस्था आहे.
नाही नाही,
असं गॅस गीस असं तुला कोणी ठेवू शकत नाही.
विचारा ना, विचारा किती लोकांना.
आमचे तर गॅस तुमच्या लोकांना कुठं कोणी बेपताच नाही.
मग बनते त्यांची असं
ए बाबा, तुला माहिती आहे, सर्वांना माहिती.
हे डेअरीवाले जास्त.
पण पण सध्या तरी सध्या तरी आता पावसाचे
जाऊ दे ना, तुमचं आमचं भांडण नाहीये, तुम्ही हे हे करू नका, तुमचं आमचं भांडण काहीच नाहीये.
आमचे गॅस पळविले लोकांना, पोलीस लोकांनीच पळविले.
पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे मग कदा त्यांना विहाराजवळ जाणं, तिकडे बसणं, तेवढं तरी सहकार्य थोडं करा.
पुन्हा हे सर सर हे साहेब काय म्हणतात, पुन्हा तुम्ही कायदा हातात घेऊ नका.
भंतेजींनी पत्र दिलेलं आहे.
ते पण
थांबा, भंतेजीने पत्र दिले.
हा बरोबर आहे ना, मी हात जोडून सांगतोय तुम्हाला, आताही सांगतो, साहेबांच्या समोर सांगतोय, कायदा हात मी
म्हणले तुम्ही कायदा हातात घेऊ नका. मग आता आम्ही असा रस्त्यावर राहायला
थांबा तुम्ही, थांबा.
हात मी तुम्हाला आताही
थांबा थांबा जरा ऐका ना.
भंतेजीने पत्र दिले सांगायला सांगू.
तुमचं माझं तुमचं माझं भांडण नाही आहे.
भांडण नाही ते म्हणलं, पण तुम्ही काय म्हणलं, तुम्ही कायदा हातात घेऊ नका, नाहीतर तुम्हाला आतमध्ये अटक करू शकतो पाच वर्षाच्या गॅरंटी.
जे काय आहे नाही, हे नाही बोललो मी, हे बोललो नाही.
बोललात साहेब तुम्ही, तुम्ही असं बोलला.
पण ठीक आहे, थांब साहेबांना आता कोण काय बोललं काय नाही बोललं त्याच्यावर आपल्याला नाही जायचंय.
कायदा हातात कायदा हातात
आता आपल्याला काय पदरात पाडायचं आहे, आपल्याला काय पदरात पाडायचं आहे ते त्यांच्याकडनं जाणून
कायदा काम आहे मी
थांबा तुम्ही, बाहेर थांबा थांबा.
घेतोय. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कारवाई केलेली नाही, बीएमसीचं पत्र आहे, त्यामुळे त्यांनी फक्त इथे प्रोटेक्शन.
साहेब साहेबांना मी सांगितलंय
बीएमसीचं लेटर लावले, त्याच्यात गव्हर्नमेंटचा शिक्का पण नव्हता, सही केलेलं होतं, सिग्नेचर केले तरी आणि आमचं घर
काय तुम्ही
तुम्ही तिकडे जा, चला साहेब, बीएमसी ला चला.
आपण बीएमसी ला मांडू.
तुम्ही बीएमसी ला साहेब जातील बीएमसी कडे, साहेबांना साहेबांना माहिती आहे काय ते, जे काय असेल तो विषय माहिती आहे.
चला सगळे जाऊ आपण त्याच्या ऑफिसवर जाऊ, चला.
याच्यामध्ये याच्यामध्ये पोलिसांचं काहीच हे नाही, हे साहेबांना पण कळत
बरं ऐका साहेब, बुद्ध विहारात तुम्हाला परवानगी आहे, आमच्यासारखेला नाही का?
का नाही परवानगी? काय आमचा
मग आम्हाला विहार सगळ्याच आहे. आज एवढ्या पावसात लहान लेकरं तर आम्हाला बुद्ध विहारात तुमचे लोक येऊ देईना.
आमचा विषय नाही तिथे कोणत्याही प्रकारचं, साहेबांना पण माहिती आहे, कायदा साहेब सांगतील.
तुम विहार सगळ्यांचाच आहे.
नाही नाही, आता तुमच्या कॉन्स्टेबल्सने मलाही अडवलं, अडवलं होतं, मलाही
हा नाही नाही
पोलिसांनी
अडवलं की
बरोबर आहे, तो
अडवलं
इथे का आलात म्हणून.
मी तुम्हाला ओळखतो, सर्वच नाही ओळखत ना, मी तुम्हाला ओळखतो,
हा नाही बरोबर आहे. मन नाही नाही माझं म्हणणं आहे की जर आम्हाला अडवतं तर यांना तर अडवतच
यायचे लय काय देऊन केलं तर
मी मी घेऊन का नाहीये
असाल.
यायलाच
का नाहीये
यायला बराबर जमते उलट
अडवून आम्हाला बुद्ध
कारण कोणत्याही
पालट बोलतात.
विहाराची परवानगी दिलीच नाही
प्रकारचं तुम्हाला असं नाही नाही काही कोणत्याही प्रकारचं साहेबांना माहिती आहे पोलीस काय ऍक्शन घेतात, पोलिसांचा दृष्टिकोन काय आहे हे तुम्हाला तुम्हाला अडवणं हा दृष्टिकोन नाहीच आहे, नाहीच आहे.
आणि सगळे पोलीस लोक फुल भरले तिथं. ते आता बोलले आमच्या
संरक्षण संरक्षण करणे हा आमचा हेतू आहे.
दोनशे कशाला आले मग? लाट्या मारायत का?
नाही संरक्षण
एवढे लेकरं जेव्हा पावसात नाही का आम्हाला बुद्ध विहारात याची परवानगी दिली नाही तुम्ही.
संरक्षण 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 व्हायला व्हाय नको का?
दोनशे लाट्या मारायत आले का मग? दोनशे लाट्या मारायत आले का मग?
काय
घरात किचू किचू मारला की तुम्ही आणि आमचं दाखवायला का ते टीव्हीला.
हा चालेल, मी मी काही पेपर वर्क लिगल मला लिगल काय आपण करता येईल त्याच्यावर रेमेडी काढता येईल, मी आपण बघू.
यांचे अनेक प्रश्न
आणि
काय कायद्याच्या चौकटीत आपण राहून सर्व करू, कुठलाही विषय नाही.
हा कायद्याच्या चौकटीतच संविधानाचं पालन करूनच
तुमच्याकडे काय पेपर असेल तर जरा असेल तर द्या, मग आम्ही फटाफट लवकर कारवाई करतो.
नाही, सर्व सर्व तुम्हाला बीएमसी कडे
बीएमसी.
बीएमसी तुमच्याकडे काय काय
ठीक
आमच्या आम्हाला प्रोटेक्शन मागितलं ते पेपर ते काय कामाचे तुमचे?
आपल्याकडे कुठले पेपर आहेत?
नाही मग आता तुम्ही बीएमसीचं प्रोटेक्शन करताय, बरोबर? बीएमसीची लँड प्रोटेक्ट करताय असं आहे ना? बीएमसीने प्रोटेक्शन मागितलंय,
हो.
बीएमसी ने प्रोटेक्शन मागितलं तर हे वॅकेट करा
हा
वॅकेट करा.
त्यावेळेला.
हा बोल.
हा मग ते किती
चार नाही नाही कामावर
आता
तारखेपर्यंत
आहे.
आता सध्या ते आठ तारखेपर्यंत होतं.
मागितलं होतं? मग आठ.
आता आपण आपण आता नाही, हे आता आता जे आहे आता सिच्युएशन बीएमसी कडे जाऊन आपण माहिती काढा, माहिती घ्या, त्याच्यावर कायदेशीर काय बाब आहे ते आपण समजून घ्या.
हा नाही नाही, ती तर मी घेईनच.
म्हणजे आपण आपल्याला दोघांनाही अडचण नको.
नाही नाही, ते तर आम्ही कायदेशीर लढा लढणारच आहोत.
हा,
बीएमसीचं जे काय ऑर्डर असेल त्याच्या विरोधात स्टे आणणं किंवा त्याला खारिज करणं, त्याची आम्ही कायदेशीर लढाई लढू. पण माझं असं म्हणणं आहे की आता हे बीएमसीची जी ऑर्डर आहे
बीएमसी उत्तर देईल आपल्याला या बाबतीमध्ये.
तर त्यांनी पोलीस प्रोटेक्शन आपल्याला
या या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये आता कायदा आणि सुव्यवस्था राखणं आमचं काम आहे.
बरोबर.
जे काय असेल आपले जे काही प्रश्न असेल आपण बीएमसी अधिकारी कुलकर्णी आहे, ते कसाळीकर हे आहे, त्याच्यानंतर ते डीएमसी आहे, स्वतः गगनानी गगनानी साहेब इथे आलेले होते म्युनिसिपल कमिशनर, आपण त्यांना विचारा ना.
हम्म ठीक आहे, आता आपल्याला लक्षात आलेला आहे पोलिसांचा याच्यात रोल नाही आहे. जो काही रोल आहे तो बीएमसीचा आहे. बीएमसीच्या ऑर्डर नुसार त्यांनी त्यांची जी काय त्यांना प्रोटेक्शन द्यायचं काम त्यांनी केलेलं आहे की आम्हाला वॅकेट करायचं आहे, तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन द्या. यासाठी आपल्याला लढा आता बीएमसीच्या विरोधात द्यावा लागणार. बीएमसीच्या विरोधात देऊन ते जे काही नावं घेत आहेत आपल्याला तिथं पुढचं काय आपल्याला करायचं, म्हणजे दिशा आपली ठरली पाहिजे नक्की आपला आपण कुणाच्या विरोधात उभं राहायचं आहे. यांचा आणि आपला लढा नाही आहे, आपला आणि यांचा लढा नाही आहे. ते त्यांचं काम जे त्यांना ठरवून दिलेलं आहे ते त्या पद्धतीने करतात.
ते काय
आपला जो लढा आहे ते बीएमसीने जी काही ऑर्डर दिलेली आहे त्या ऑर्डरच्या विरोधात आपला आपल्याला लढलं पाहिजे. हे तर बिल्डरला दिलंय का काम करायचं ते आता कुंपण
तुम्ही तिकडे राहून बोलाय. तुम्ही कसं नाही मग तुम्ही
तो तो
टाकायचं काम आहे.
बिल्डर कसं करू द्याल का?
जोपर्यंत तो तो जो जोपर्यंत आहे आता ते मी बघून घेतो, जोपर्यंत कोणतेही ऑर्डर्स येत नाही तोपर्यंत आपण काही जोपर्यंत ऑर्डर्स ऑर्डर्स बीएमसीची ऑर्डर्स आली तर आपण कोणाला रोखू?
म्हणजे त्यांना पण काम करू देऊ नका ना.
बी ऑर्डर देणार बीएमसी देणार,
बीएमसी ऑर्डर देणार मात्र मग
बरोबर आहे.
गरीबाला देणार देणार देणार.
बिल्डरचा
बीएमसी गरीबाला न्याय देणार नाही का?
हे बघा साहेबांना माहिती आहे चौकटी, मी बोलतो ते ते माहिती आहे तुम्हाला. तुम्हाला कळलं असतं तर तुम्ही दगड फेकले नसते, तुम्ही बघितलं.
नाही, आम्ही फेकले नाही, तुम्हीच केलं, तुम्हीच केलं.
फेन्सिंग फेन्सिंग बीएमसी नाही बांधते, बिल्डर बांधतोय.
त्या बाईचं ऐकून हे सगळं तुम्ही
बोलू नका मी ते ते जाऊ द्या ना,
एक मिनिट, कोणी तिकडे फेकले त्याच्यावर नको. ऐका ऐका, आता बीएमसीने
त्या बाईचं ऐकून तुम्ही केले काय सगळं?
जाऊ द्या जाऊ द्या.
बीएमसीने यांना बिल्डरला ऑर्डर दिली
साहेब.
ऐका ना, मला रजा देता तुम्ही वाटल्यास आपण माझा नंबर घ्या, माझ्याशी बोलू शकतात केव्हाही.
का?
जे काही कॉपरेशन असेल ते मी शंभर टक्के करायला तयार आहे.
नक्की नक्की, मला थोडंसं कॉपरेट करा.
यांना यांना हा यांना जे काही असेल ते मी कॉपरेशन करायला तयार आहे.
म्हणजे
यांचं चांगलं होत असेल मला काहीच अडचण नाही.
हिरानंदनची जागा होय तर हिरानंदनची माणसं तिथं काय करायला?
नाही अहो, आमचं आम्ही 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 जे दगड खाल्ले आहे आता तुम्हाला हे दगड हे दगड इथे इथे दगड इथे दगड कोणी कोणी
आणि आमच्या दाखवा का खोटे खोटे अवघड गेल्या मारले
कसं आहे, तुम्ही एक सांगाल ते दुसरं सांगतील, तुम्ही दुसरं सांगाल, ते लांबण राहील.
नाही, हे सांगायला दुसरं दुसरं सांगायला.
आपला मेन मुद्दा भटकून जाईल.
यांना शांत करा ना.
चला आपल्याला मग मुद्दाच काढा, जाऊ द्या.
ह्यांना बोला जरा थांबा, राजरत्न साहेब बोलतायत.
नका मांडू दुकानी दुकानात मांडणार लोक. बीएमसीची जागा म्हणाली हिरानंदनची माणसं तिथं.
हे कोणता न्याय आहे?
भांडणं नाही करायचं साहेब.
आम्हाला सत्याचा रस्ता दाखवा.
करतायत ना कंपाऊंड, ते पण बाजूला आहे, आपसून भांडण नको. बीएमसीची ऑर्डर आली ना, मग त्यांना करू द्या, की नाही? आता बरोबर, आपसमध्ये भांडण नको.
हा,
यांनी जाणार ते
ऑर्डर असेल, मी साहेबांचा साहेबांशी बोलून घेईल.
आमचं आमचं तुमच्याशी भांडण नाही आहे.
साहेबां नाही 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 नाही
आमचं आम्हाला फक्त अधिकार हवे. आमचा लढाच एवढ्या वर्षापासून अधिकारासाठी आहे.
साहेब, ते फेन्सिंग बिल्डर बिल्डर बांधतोय.
एकीकडे बिल्डर त्याचं काम करतोय आणि हा
मी बघून घेतो ते. मी साहेबांशी मी मी साहेबांशी बोलून घेईल.
मी फेन्सिंग बिल्डर बांधत होता ना पण सर, हा मग फेन्सिंग
नाही नाही, बंद केलंय, बंद केलंय,
ते ते
कोण बांधतंय?
आम्ही जाऊन अडवले तिथं.
तेही थांबवा.
बीएमसी बांधते का फेन्सिंग?
ते जर त्यांनी फेन्सिंग बांधून
बिल्डर बांधत होता, बिल्डरचे बाउन्सर होते.
बिल्डर बांधते बिल्डर
अजून ज्याच्यावर निर्णय झाला नाही.
मग
कायदा कानून
फेन्सिंग बांधायला कसं काय अलाउड केलं बीएमसीचे?
दोनशे बावन्न बसवले तिथं.
तुम्ही विचारा.
चालेल ना, मी मी बीएमसी पण नाही
डायरेक्ट तोडायला कसा बीएमसी?
सत्तावीस तारखेला मी काल ह्युमन राईट्स मध्ये गेलो होतो.
सगळे
सत्तावीस तारखेला आपली ह्युमन राईट्स मध्ये केस आहे. आम्ही इंटरप्रिटेशन केलेलं आहे त्याच्यामध्ये. आम्ही जज साहेबांना पण भेटलो, त्यांना सांगितलं साहेब तुमच्या ऑर्डरचा मिसयूज केलेला आहे, जूनमध्ये कुठल्याही प्रकारची थोडं कारवाई करता येत नाही. तुम्ही ऑर्डर दिले मे मध्ये करावा, मे मध्ये न करता त्यांनी जूनमध्ये करावा.
जी आर आहे.
जूनमध्ये जी आरच आहे. मी कमिशनर साहेबांना पण भेटलो महापालिकेच्या साहेबांनी, आव्हाड साहेबांना फोन पण करून दिला होता. विषय असा आहे की आता चुकल्यानंतर आपल्याला हायकोर्टात जाऊन स्टे घ्यायचा, त्यामध्ये ओरिजिनल सगळे पेपर्स मागवलेले आहेत, केसेसचे सगळे पेपर्स मागवलेले आहेत.
लागणार. हो,
महापालिकेने स्वतःच्या अधिकाराचा दुरुपयोग केला हे सिद्ध आहे, कारण की तसा जी आर आहे जूनमध्ये.
ते आपल्याला कागदावर सिद्ध करावं लागेल ना.
ते आता ते आपण आता आपण काय करतोय माहिती आहे का, आपण ते अधिवेशनामध्ये पण आपण विधानसभेच्या मार्केट आहे, लोकसभेमध्ये पण बोलणार आहे आपण.
ताई थोडं मागे व्हा, थोडं मागे व्हा,
आणि आणि दुसरा विषय, शासनाची शासनाची त्यांनी नोटीस काढताना काय सांगितलं, नोटीस
पुढे या, पुढे या, पुढे या.
बोला.
नोटीस नोटीस काढताना त्यांनी सांगितलं की शासनाची जमीन आहे म्हणून ती दिशाभूल केली, त्याच्याबद्दल आपण एफ आय आर घ्या म्हणून आपण निरंजन निरंजन यांच्या कंपनीवरती एफ आय आर घ्या अशी पण मागणी केली.
मावशी मागे या, मागे या, मागे या मावशी.
आपण जॉईंट साहेबांना पण भेटणार आहे उद्या आपण. आता साहेब बोलले मला आपण जाऊन भेटूया, आम्ही पण भेटतो त्यांना.
बरोबर हो, बरोबर.
आणि केस जी आहे ना ती हायकोर्टामध्ये जाऊन स्टे भेटला ना तरी काय बिल्डरच्याच फायद्यात आहे.
एक
ॲज it is परिस्थिती तशीच हे करायला लागणार.
ओके,
फक्त त्याच्यामध्ये आता काय आहे की पत्रे वगैरे टाकून त्यांचं म्हणणं आहे की फुलेनगरला कुठेतरी लोक झोपड्या पाजवून देतात. तो संजय पांडे नावाचा माणूस आहे, तो फक्त हुलाहुल आहे, फक्त बोल बच्चन आहे, बाकी काही करत नाही तो.
तुम्ही मला
आणि निरंजन नाही नाही बोल बच्चन आहे तो.
उठवणार आम्हाला.
आणि दुसरा विषय,
आज आमची सगळी जिंदगी इथं गेली या जाग्यात.
थांबा,
थांबा थांबा, बोल नका.
चालेल.
ते बोलायला बोल.
मला एक सगळा सेट द्या, तो आम्ही आमच्या वकिलांना देऊन मग त्याच्यामध्ये करू ना.
हा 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 आव्हाड, हा आता आता आव्हाड साहेब मी बोललो त्यांना आता येऊ नका, कारण की आता ऑलरेडी सगळे तिथून बायका सगळे इकडे आलं, मला म्हटलं म्हटलं काम बंद पडलं म्हणून मी म्हणलं नका येऊ आता. काम चालू झालं की साहेब शंभर टक्के येणार. आम्ही त्यावेळी दोन तीन वेळा येऊन त्यावेळी थांबवलं. त्यांची माझी ओळख तर फार पूर्वीपासूनची आहे.
थांब, बोल.
आवाज कोण?
नाही नाही मी इथलाच आहे, लोकलच आहे मी. निरंजन
चला मी
चालेल.
निरंजन.
Okay, thank you thank you.
बोलतो साहेब. चला, thank you.
Cooperate करा, लोक आपचीच आहेत.
शंभर शंभर टक्के
तुमचा
हा
आणि साहेब
नंबर मला पण द्या.
दिला दिला
महापालिकेने तुम्हाला
आहे का?
त्यांच्याकडे आहे साहेब.
मला द्या.
साहेब मला फोन
हा मी नंतर यांच्याकडनं नंबर.
साहेब महापालिकेमध्ये पण आम्ही गेलो होतो, त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त पोलिसांना असं सांगितलं की त्यांच्या ताब्यात द्या.
महापालिका आणि जनता जे काय असेल ते ठरवेल.
हा
आमचा आमचा कुठेही काय नाही. आमचं प्रोटेक्शन देणं काम आहे, संरक्षण देणं काम आहे, कायदा आणि सुव्यवस्था राखणं काम आहे. आम्ही ते तेच करणार. बाकी काय गरिबांना मार.
नाही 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 ते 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 सिनियर बी आहे, त्यांनी ते बरेच अतिक्रमण पहिली
गरीबावर लाठीचार्ज करा.
काय दाखवायला काय दाखवायला आज
थांबवलेले.
ते काय म्हणतात, यांच्याकडे प्रूफ नाही, आपल्याकडे शहाऐंशीचं पण राशन कार्ड आहे.
हात
आता आपले पेपर काढा सगळे, पेपर काढा आणि पेपर अर्ज ऐका, पेपर काढा, त्याच्यानंतर आपण काय करायचं?
पेपर सगळे राजकारणी लोक आपण प्रॉपर याच्याने जाऊ, ते उगाच काहीतरी
विशाल, आपले पेपर सगळे घेऊन आहे ना, प्रिंट सगळे काढून घ्या, पटापट घ्या काढून.
प्रिंट काढून द्या पेपर हे काढून.